दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील सर्व अंडर 15 अर्थातच 15 वर्ष वयोगटाखालील मुलींची क्रिकेट खेळासाठी निवड चाचणी शुक्रवारी 9 मे रोजी सकाळी 10 वाजता इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर होणार आहे. तरी यासाठी इच्छुक मुलींनी आपापल्या किटसह वेळेवर हजर राहावं आणि लवकरात लवकर सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन खेळाडू रजिस्टर फॉर्म भरून घ्यावा, असं आवाहन सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. ही निवड चाचणी चेअरमन किरण मनिहार, स्नेहल जाधव, सारिका कुरनूरकर, मानसी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे. 1 सप्टेंबर 2010च्या पुढील आणि 31 ऑगस्ट 2013च्या आतील मुलींना या निवड चाचणीमध्ये भाग घेता येणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलंय. 15 वर्ष वयोगटाखालील क्रिकेट खेळाडू मुलींनी या निवड चाचणीमध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.